बघूया ना, आता घोडा मैदान जवळ आहे की फार वेळ नाही आहे, <clears throat> 2-2.5 महिन्याचाच कालावधी आहे आणि त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी आम्ही दाखवूया काय आहे आणि काय नाही ते. मग संजय राऊत काय बोलतोय आणि कोण काय बोलतोय हे त्याला त्यावेळेला कळेल.
मुख्यमंत्री 2च महिन्याचे आहेत, त्यांना आता सहन करा असं देखील त्यांनी पत्रकारांना उद्देशून बोलले. कारण
ठीक आहे ना, आता जो पिरियड आहे 5 वर्षाचा त्यातल्या कारकिर्दीतले 2 महिने राहिलेले आहेत. पुढचं काय आहे ते आम्ही महायुती ठरवू, परंतु आत्ताच्या टर्ममधले 2, कारण त्याने आत्तापर्यंत 8 दिवसात मुख्यमंत्री उतरतील, पाय उतार होईल, 15 दिवसात होईल, 1 महिन्यात होईल, 2 महिन्यात, असे गेले 2.25 वर्ष <clears throat> हे संजय राऊत महाशय देव पाण्यात बुडून ठेवले होते. आम्ही त्यांचे देव काय वर येऊ दिले नाही आहेत आणि पुढेही देणार नाही आहे. अशा प्रकारचं काम आणि कार्य <clears throat> आपल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ह्या मंडळीने केलेलं आहे. म्हणून जे काही संजय राऊत स्वप्न बाळगून आहेत ते स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही आहेत. हा श्रावणामधला बोललेला माझा एक मी कार्यकर्ता म्हणून माझा विश्वास आहे पूर्ण की संजय राऊतचे मनोकामना कधीही पूर्ण होणार नाहीत.